नमस्कार श्रोते हो तुमचं मनपूर्वक स्वागत आहे रीडिंग क्लब या यूट्यूब चॅनलवर जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत साने गुरुजी यांच्या का आई कादंबरीतील चाळीसावी कथा शेवटची निर्वा निरव आईच्या जाण्याने आलेली भावनिक उर्मी आणि त्या निरपेक्षपणाचा हृदयस्पर्शिक्षण या कथेतून प्रकट होतो ही कथा प्रत्येकाला अंतर्मुख करणारी आहे आईच्या आठवणी जागवणारी आणि माणुसकीचा खरा अर्थ शिकवणारी पूर्ण कथा नक्की ऐका आणि अनुभव घ्या त्या असामान्य आईपणाच्या प्रवासाचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा चला तर मग ऐकूया शेवटची निर्वा निरव त्या लिंबाला पाणी घाला रे सुकून जाईल नाही तर त्या नवीन फणसाच्या माडालाही घाल आई वातात बोलत होती त्या वातात तिने स्वतःच्या हाताने नवीन लावलेली झाडे ती तिला ती दिसत होती आजारी वसक्त होती तरी त्या झाडांना ती पुरण घाली त्यांना पाणी घाली त्यांची पाने किडे खातात की काय ते पाहि आईच्या हातची कितीतरी झाडे परसात होती विदा पोलीस असताना चंदनाचे माडे नेले होते इतर सारे मेले पण आईने लावलेला तेवढाच जगला होता प्रेमाने लावलेला म्हणून का तो जगला पहाटेची वेळ होती वातात आई बोलत होती त्या बोलण्यात मेळ नसे क्षणात झाडांना पाणी घाला म्हणे तर क्षणात ती पहा दवंडी देत आहे मला कानात बोटे घालू दे असे म्हणे पुरुषोत्तम फक्त निजला होता बाकी सारी मंडळी आईच्या भोवती होती साऱ्यांची तोंडे उतरून गेली होती म्लान झाली होती जणू त्या घरात मृत्यूच येऊन बसला होता तो पहा त्या खुंटीवर श्याम बसला आहे खाली रे गुलामा लहानपणाचा हट्ट अजून नाही का गेला ये मला भेट आई जवळ नाही हट्ट करायचा तर कुणाजवळ पण आता पुरे ये मला भेट आईचे वातात बोलणे चालले होते अक्का अक्का मावशी आईला हाक मारत होती शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होती नमू तुझे तेल परत नाही केले रागाव नको श्याम ये रे तुझे, तुझे थंड हात ठेव कपाळावर आईचे शब्द ऐकून साऱ्यांचे डोळे भरून आले होते कोणी काही बोले ना सारे शब्द शब्द तुमची मांडी हीच माझी आब्रू दवंडी देतात द्या म्हणा तुमचे पाय आहेत ना मला कुंकू आहे ना कपाळाला कोण माझे आबरून येणार कोणता सावकार आबरून येईल माझी आब्रू तिका दागदागिन्यात घरादाऱ्यास शेता भातातात आहे त्यांचे पाय त्यांची मांडी त्यांचे प्रेम यात माझे आब्रू द्या रे त्यांची मांडी द्या असे आई म्हणून आई उठू लागली ती कोणाला आवरेना ना साऱ्यांनी तिला निजवले वडील आईचे डोके मांडीवर घेऊन बसले होते पाणी पाणी आई म्हणाली मावशीनं तोंडात पाणी घातले अक्का मावशीने हाक मारली आईने स्थिर दृष्टीने पाहिले व काही नाही काही नाही असे हात हलवून दाखवले थोडा वेळ आई शांत होती घेतले माझं डोकं मांडीवर आईनं विचारले होय हो हा पहा मी तुमच्याजवळ आहे बोलू नको असे वडील म्हणाले काही वेळ गेला मला कारे भेटायला आलास चंद्री पण आली या सारी पण तुझा अभ्यास सोडून कशाला आलास तुझ्याजवळ मी नेहमीच आहे व माझ्याजवळ तू आहेस आलास तर मग ये आता असा रुसू नको श्याम मी दळायला लावले म्हणून रुस रुसलास आता नाही हो दळायला लावणार आता संपले ये श्याम नाही काय म्हणता तो पा मला दिसतो आहे समोर श्याम असतो तुम्हाला नाही आला म्हणून आईला नाही का ओळखता येणार अशी वातात रात्र गेली दिवस उजाडला पुरुषोत्तमला मावशी म्हणाली राधाताईंकडून ताईंकडून हेमगर्भाची मात्रा आणून ठेव जा हेमगर्भाची मात्रा शेवटच्या क्षणाला देतात दोन मिनटे आणखी जरा दुगदुगी राहते मावशीला आईचे चिन्ह काही बरे दिसेना एका रात्रीत आईचे डोळे किती खोल गेले होते त्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती वडिलांना उपवास असे परंतु ते अशक्त झाल्यापासून दुपारी धान्य फराळ करीत सोजी खात आई त्यांना म्हणाली आज चतुर्थी ना जा स्नान करा थोडी सोजी खाऊन घ्या असे हाल नका करू हो स्वतःचे जा खाऊन घ्या तुटक तुटक मोठ्या कष्टाने बोलत होती वडील उठले स्नान करून देवळात गेले येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले आईने धाकट्या पुरुषोत्तमाला जवळ घेतले त्याच्या तोंडावरून हात फिरवला अत्यंत क्षीणस्वराने ती म्हणाली बाळ चांगला राहा हट्ट नको करू दादा अण्णा आहेत तुला मावशी आहे चांगला नीट वाघ पुरुषोत्तम रडू लागला आई सारखी त्याच्या पाठीवरून हात फिरवीत होती सखू साऱ्यांनी खाल्लेत का आईने विचारले होय हो आक्का मावशी म्हणाली सखू सारी तुझी हो माय मरो मावशी जगो पुरुषोत्तम श्याम सारी तुझी चंद्री गजू सारी तुझी आई शेवटची निर्वा निरव करीत होती होय हो आक्का मावशी म्हणाली श्याम गरीब गुणाचा चंद्री गजू देव आहेत साऱ्यांना तो आई तुटक बोले कितीतरी वेळाने एक एक शब्द बोले सारी आईच्या भोवती बसली होती दुर्वांच्या आजीकडे बघून आई म्हणाली क्षमा बोलले चालले विसरा आजी विरघळून गेली कितीतरी वेळाने एखादा शब्द आई उच्चारी सखू नानांना म्हणावं क्षमा करा त्यांची मी मुलगीच आहे बयोला म्हणावे क्षमा करा पुन्हा शांत मध्येच आई डोळे घर घर फिरवी मध्येच डोळे मिटी श्याम एकच शब्द अक्का त्याला आज बोलावते हो मावशी म्हणाली मावशी भाऊंना भेटली म्हणाली भटजींना बोलवा व गोप्रदाने सोडवा मरताना गायदान द्यावी असे आहे गाय नसेल तर काही पैसे गोप्रदान या नावाने देतात आईच्या हातून गोप्रदाने सोडण्यात आली आईला बोलता येईना वाणी गेली ती नुसती पाही पुरुषोत्तमाच्या अंगावरून हात फिरवी मध्येच बोट वर करी देवाकडे जाते असे सुचवी बऱ्याच वेळाने होती नव्हती ती शक्ती एकवटून ती भाऊंना म्हणाली तुम्ही जपा हाल करू नका मी सुखाने या मांडीवर जास्त बोलवे ना सारे शांत होते आईला ऊर्ध्व लागला गावातील वैद्य कशा आप्पा आले त्यांनी नाडी पाहिली अर्धी घटका ते खिन्नपणे म्हणाले व गेले शेजारच्या जानकी व राधाताई आल्या होत्या नमू मावशी बसली होती इंदू होती तिथे स्मशान शांती होती आई जाणार कोणाला शंका नव्हती तिला श्याम व चंद्री भेटली नाही गजू भेटून गेला वडील म्हणाले आईचे ओठ हल्ले असे वाटले काही बोलायचे का होते का काही सांगायचे का होते परंतु बोलवत नव्हते ते ओठ राम म्हणत होते की श्याम म्हणत होते राधा ताईने हेर हेमगर्बाची मात्रा उगाडली खाली जाणाऱ्या जिबेला त्यांनी चटका दिला सारी जपा आई म्हणाली काही सांगायचे आहे का राधा ताईने मोठ्याने कानात विचारले आईने नाही अशी खूण केली घरामध्ये मृत्यू आदल्या दिवसापासून आला होता शेवटच्या क्षणाची तो वाट पाहत होता पुन्हा एकदा आईने जोर केला व म्हणले सारे सांभाळा देव आहे शेवटची लक्षणे दिसू लागली जीभ आत ओढली जाऊ लागली वेळ आली देवाघरी जाण्याची वेळ आली मंगल वेळ आली राधाताईंनी गंगा आणून दोन थेंब तोंडात टाकले तुळशी पत्र तोंडात ठेवण्यात आले आईला घोंगडीवर ठेवण्यात आले देवाकडे जाताना विरक्त होऊन जावे लागते थोडा वेळ गेला राम ऐकू आले आईने राम म्हटला साऱ्यांना अथांग सागरात लोटून आई गेली बोलावणे आले ती गेली ते बोलावणे कोणाला नाकारता येत नाही श्यामची आई निघून गेली भाऊंची पुण्याई गेली पुरुषोत्तमवरचे कृपाछत्र गेले श्याम व गजानन यांच्या जीवनातील स्फूर्ती रात्री देवता प्रेममय देवता गेली चंद्रीचे माहेर गेले नाना आजी ना यांची आवडी गेली गडी माणसे यांची बयो गेली जगातील जंजाळातून सुटून आई मोठ्यांच्या कुशीत प्रेमाची ऊब मिळावी म्हणून गेली